राधे राधे. आज चाललो आहे आम्ही मुंबईवरनं गावाला. चला तर निघूया. मुंबईवरनं पुण्याला गेलो, पुण्याला मित्राचा फोन आला. चला म्हणलं मित्राला भेटूया. हे बघा, हे मित्र प्रकाश राठोड. मित्राला भेटलो, तिथनं लगेच निघालो नगर मार्गे. किती सुंदर नजारा आहे. गाडीत सगळे टी शर्ट घेऊन चाललो आहे, नवरात्रीचे टी शर्ट, साड्या वगैरे. गावात खूप एन्जॉय करायचं आहे आता. हे रस्त्याने येणारच नजारा आहे. सुंदर हिरवागार. हे रस्ता खराब आहे, इथनं जायचं होतं पण इकडनं निघालो आता आम्ही. पुढचा रस्ता चांगला. मी व्हिडिओ शूटिंग करतोय बघा आरशामध्ये. इथं लई खराब रस्ता आहे, काम चालू आहे. अजून दोन वर्ष काय हे रस्त्याचं काम होत नाही. सिमेंट आहे.